शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संतोष बांगर साहेब यांनी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे सिरसम लोहरा, पिंपळदरी, सावरगाव, धोत्रा, परसोना, बोळजा, खडकद, वहादी, भट सावंगी, धानापूर, सागत या गावातील नुकसानग्रस्त शेतीची घरांची जागेवर जाऊन पाहणी केली. तसेच त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना झालेल्या सर्व नुकसान व्हिडिओ कॉलद्वारे दाखवले. यावेळी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्वांना तातडीने योग्य तो मोबदला देण्यात येईल असे आश्वासन आमदार बांगर यांना दिले. यावेळी आमदार संतोष बांगर साहेब यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना धीर देत जिल्हाधिकारी साहेब व तहसीलदार साहेब यांना नुकसानग्रस्तांना तातडीने योग्य तो मोबदला देण्याची सूचना दिली. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि पाहायचं काही अर्थ नाही. चांगलं आहे. मुख्यमंत्र्याला मी तिथून विचार नाही आले, मी स्वतः फोन केला. जसं झालं तसं ताबडतोब त्या माहितीसाठी मी पाठवतो त्यांना. कलेक्टर, तहसीलदार सगळे येतील, पंचनामे करतील, जेवढी काही मदत करता येईल मदत करतो. हा, रडू नको. करतो करतो.
maharashtra TV 24 साठी गोपाल सातपुते, हिंगोली.